नमस्कार, मी तेजस्वी खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आषाढ महिना म्हटलं की भरपूर सारे तळणचे पदार्थ हे होतातच. त्यातीलच आज आपण एक पदार्थ बनवतोय तो म्हणजे तिखट पुरी किंवा मसाला पुरी. याचं व्हेरिएशन म्हणून मी यामध्ये लाल भोपळ्याचा वापर केलेला आहे, ज्यामुळे ही पुरी खूपच खुसखुशीत तयार होते, जी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. या अगोदर आपण लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या कशा बनवायच्या हे बघितलं होतं. ती जर रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर चॅनलवर जाऊन आत्ताच बघा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
मसाला पुरी किंवा तिखट पुरी बनवण्याकरिता मी या ठिकाणी 10 रुपयांचा साधारणतः 250 ग्रॅम लाल भोपळा म्हणजेच काशीफळ किंवा मग याला डांगर देखील म्हटलं जातं. आता याची आपल्याला पहिले ही साल काढून टाकायची आहे, कारण ही खूपच कडक असते, टणक स्वरूपाची असते, ती लवकर शिजत नाही. तुम्ही जर कोवळा भोपळा वापरत असाल तर साल ठेवली तरी देखील चालेल. आता हा आपल्याला पहिले शिजवून घ्यायचा आहे. त्याकरिता मी किसणीने किसून घेणार आहे. पण जर तुम्ही दुसऱ्या मेथडने वाफवणार असाल म्हणजेच कुकरमध्ये तरी देखील चालणार आहे. फक्त वाफवताना त्यामध्ये पाणी अजिबात जाऊ देऊ नका. तर भोपळा किसायला मी या ठिकाणी मीडियम साईजची किसणी वापरलेली आहे. या स्वरूपाचा आपला भोपळ्याचा किस तयार झाला आहे. आता मी एक छोटंसं वाटण बनवून घेते. त्याकरिता 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतली आहे. हे संपूर्ण साहित्य आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आणि पाणी न टाकता थोडंसं मिक्सरला जाडसर दळून घेऊयात. साधारणतः या स्वरूपाचं. आता गॅसवर एक कढाई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूयात. तेल कमीत कमी वापरलं तरीही चालेल. दळून घेतलेलं मिरची आणि लसूण टाकूयात. हे आपल्याला छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, ज्यामुळे यातील कच्चेपणा निघून जाईल आणि पुरीची टेस्ट आणखी जास्त छान येईल. सोबतच चवीनुसार मीठ टाकूयात. पुन्हा एकदा एकत्र करून परतवून घेऊयात. आपली मिरची लसूण व्यवस्थित असा परतवून झालाय, लगेच यामध्ये किसलेला भोपळा टाकायचा आहे. आता हा देखील आपल्याला 50% सॉफ्ट होईपर्यंत एकदम कमी गॅसवर परतवून घ्यायचा आहे. जास्तही परतवत बसू नका, कारण या भोपळ्याचे काही कण जे आहेत ते पुरीमध्ये दातांखाली आले की पुरी आणखी जास्त स्वादिष्ट लागेल. पण जर आपण कच्चाच भोपळा या ठिकाणी वापरला असता तर आपल्या पुऱ्या छान अशा टम्म फुलल्या नसत्या, त्या फाटल्या असत्या, फुटल्या असत्या. आता यावर झाकण ठेवते आणि एकदम कमी गॅसवर 2 मिनिटे वाफ काढून घेते. तर बघा, 2 मिनिटांनंतर झाकण खोलून बघूयात. अशा स्वरूपाने आपला हा भोपळा वाफवलेला गेला आहे. 50% शिजलाय.
लगेचच गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थंड करून घेऊयात. मिश्रण आपलं छान असं आता थंड झालेलं आहे. लगेचच कणिक मळायला घेऊयात. यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, 1 ते 2 चमचे पांढरे तीळ आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. यातील एखादं साहित्य तुमच्याकडे नसेल, नाही घातलं तरीही चालेल. सोबतच टाकूयात 1.5 कप न चाळलेलं गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ न चाळता वापरलं की यामध्ये भरपूर सारे फायबर्स असतात जे आपल्या शरीरामध्ये जातात. सोबतच 2 चमचे बारीक रवा आणि 2 चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे पुरी खुसखुशीत तयार होते आणि रवा वापरल्यामुळे पुरी टम्म फुलते, जास्त तेलही पित नाही, म्हणजेच तेलकट होत नाही. संपूर्ण साहित्य हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकण्याची गरज नाहीये, कारण आपण भोपळा शिजवून घेतलाय तर त्यावेळेला त्याला आपसुकच स्वतःचं थोडंफार पाणी सुटलेलं असतं. यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचंय. त्यामुळे गरज वाटेल तितकंच पीठ वापरा, उगीचच पाणी टाकून नंतर पीठ ॲड करत बसू नका. यामुळे या मिश्रणाला पाणी देखील सुटतं आणि व्यवस्थित आपल्या पुऱ्या तयार होत नाहीत. तर बघा, मी घेतलेलं प्रमाण या भोपळ्याच्या मिश्रणाकरिता अगदी परफेक्ट होतं. आपलं पिठांचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे. घट्टसर पीठ मी या ठिकाणी मळून घेतलंय. ज्या पद्धतीने आपण रेग्युलरच्या पुऱ्या बनवतो अगदी सेम पद्धतीचं कणिक हे भिजवून घ्यायचंय. बघा साधारणतः या स्वरूपाचं. आता यावर झाकण ठेवूयात आणि 10 मिनिटांकरिता रेस्ट करिता साईडला ठेवून देऊयात. 10 मिनिटे झाली आहेत, आपलं पीठ अगदी व्यवस्थित भिजलंय. हातांना थोडंसं तेल लावून घेऊयात जेणेकरून पीठ हाताला चिकटणार नाही. आणि पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊयात, यामुळे यामध्ये एकजीवपणा येईल आणि कणिक देखील मौसूद होईल. आता यातील लिंबा एवढा छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण नेहमी ज्या पद्धतीने पुरी लाटतो अगदी सेम पद्धतीने या देखील पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. फक्त लक्षात घ्या, या पुऱ्या लाटताना कोरड्या पिठाचा वापर करू नका. गरज वाटल्यास थोडंफार तेलच लावून घ्या, यामुळे तुमचं तेल खराब होणार नाही. कारण आपण ज्यावेळेला कोरड्या पिठाचा वापर करतो तर हे कोरडं पीठ पुरी तळत असताना तेलामध्ये सुटतं आणि यामुळे तेल खराब होतं, ते आपण पुन्हा एकदा रियूज करू शकत नाही. आणि त्या कोरड्या पिठामुळे देखील आपल्या या पुऱ्या थोड्याशा जळकट तळल्या जातात. तर बघा, साधारणतः एवढ्या जाडीची ही पुरी लाटून घेतलेली आहे. ना जास्त जाड ठेवायची ना जास्त पातळ लाटायची, अगदी मध्यम स्वरूपाची लाटायची. सेम पद्धतीने आणखी एक पुरी लाटून दाखवते. पोळपाट लाटण्याला एकदा जर तेल लावलं तर तुमच्या 2 ते 3 पुऱ्या अजिबात तेल न वापरता लाटल्या जाऊ शकतात.
अगदी सहजतेने. बघा या पद्धतीने. आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढ महिन्यामध्ये पंढरपूरला जाण्याकरिता भरपूर साऱ्या वाऱ्या निघतात. अशांमध्ये आपल्या घरातील फॅमिली मेंबर्सही जातात. त्यांच्याकरिता तुम्ही या पद्धतीच्या या तिखट पुऱ्या बनवून देऊ शकता. महिनाभर टिकतात, ते आरामशीर प्रवासामध्ये खाऊ शकतात. लाटून घेतलेल्या पुऱ्या लगेचच तळून घेऊयात. त्याकरिता तेल मी अगोदरच मध्यम गरम करून घेतलेलं होतं. गॅसची फ्लेम फुल ठेवली आहे, त्यामध्ये पुरी टाकली. आता ही पुरी जोपर्यंत आपसुकच वर तळून येत नाही तोपर्यंत हिला अजिबात झाऱ्या वापरायचा नाहीये. ज्या वेळेला तेलावर तरंगायला लागेल त्यावेळेला पलटून टाकायची. बघा काय मस्त टम्म फुललेली खुसखुशीत तिखट पुरी आपली तयार झाली आहे. अलटपलट करून दोनही साईडने हलक्याशा तांबूस रंगावर तळून घेऊयात. पुरी तळतानाची फक्त एकच महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे तेल हे मध्यम गरमच असावं आणि गॅसची फ्लेम फुलच असावी, म्हणजे मग तुमच्या पुऱ्या पहिल्याच प्रयत्नात टम्म फुलतील. बघा या स्वरूपाच्या सेम पद्धतीने उरलेल्याही देखील संपूर्ण पुऱ्या तळून घेते. साधारणतः मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 20 ते 25 पुऱ्या आरामशीर तयार होतात मध्यम स्वरूपाच्या. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर लाल भोपळ्याचं प्रमाण वाढवा, त्यामुळे तुमचं गव्हाचं पीठ आणि इतर साहित्य देखील आपोआपच वाढलं जाईल आणि यामुळे जास्त पुऱ्या तयार होतील. खूपच मस्त माझ्या एकूण एक पुऱ्या टम्म फुलतायत, खुसखुशीत तयार होत आहेत. या पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे तुम्ही महिनाभर देखील स्टोअर करू शकता. या पुऱ्यांप्रमाणेच मी अगोदर ज्वारीचं पीठ वापरून खुसखुशीत तिखट पुरी कशी बनवायची हे दाखवलं होतं. ती जर रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर चॅनलवर जाऊन नक्की बघा, खूपच मस्त या देखील पुऱ्या तयार होतात. तर बघा आपल्या या पुरीला देखील रंग काय मस्त आलाय, टम्म फुललेली आहे. एकूण एक पुरी माझी टम्म फुललेली होती. तयार झालेल्या पुऱ्या तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाणा चटणीसोबत सर्व करू शकता किंवा अशाच जरी खाल्ल्या तरी खूपच जबरदस्त लागतात. या किती खमंग आहेत ते तुम्हाला दाखवते. तर बघा किती छान खुसखुशीत खमंग आणि टम्म फुललेली आपली पुरी तयार झाली आहे. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करता कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एखाद्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.